नमस्कार माझ्या मित्रांनो, आज आपण खेळणार आहोत
बुद्धीला चालना देणारा खेळ.
That is a mind game. हे पहा, इथं काय दिसतंय रे तुम्हाला? किती चौकोन काढलेले आहेत आपण? चार. आता तुम्ही तुमच्या डोक्याला म्हणजेच तुमच्या बुद्धीला थोडीशी चालना द्यायची आणि ह्या चार चौकोनापासून सात चौकोन तयार करून दाखवायचे. किती चौकोन करायचे? सात. पण चौकोन तयार करताना फक्त दोनच काड्या हलवायच्या आहेत. किती काड्या हलवणार? दोन. फक्त दोनच. आणि प्रत्येकाला चान्स मिळणार आहे. ठीक आहे, चला तर मग कुणापासून सुरुवात करायची आपण? ठीक आहे, ये पुढे. पाहूया अंजर काय करतोय. पुढून ये, पुढून, तिकडून ये. पाहूया ह्याला सात चौकोन तयार करता येत आहेत का? हा, पहिली काडी घेतली, दोन काड्या घेतल्यात.
4, 1, 2, 3.
4, 5, 6.
किती झाले?
एक मोठा.
मोजून दाखवा मला.
बघा टीचर, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि हा एक मोठा.
झाले का सात?
हो, पहिले वारंवार.
अगदी बरोबर. अंजरने पहिल्याच वेळेला एकदम बरोबर करून दाखवलेलं आहे.
माझ्या डोक्यात झाले ना त्याचे.
कोणत्या?
हे एक तर चार झाले आणि तो हा एक मोठा.
हा. हे बघ, हा सुरुवातीचा मोठा होता की नाही आपला चौकोन? हा एक मोठा, हा मोठा, हा मोठा, झाले का तीन? त्यानंतर हा छोटे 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 किती आहेत? चार. म्हणजे ते तीन आणि हे चार किती झाले? बरोबर आहे.